suresh dhas अण्णाच एकटा काफी आहे ना सगळ्याला पकडायला. त्यांच्या मागची हाका का काय म्हणते का ती वेगळंच, ती धरा, हाकी नसली ती धरा, कोण काय असेल ते धरा. मग आपला कचका कसा जे बोलतो ना मग ते आपण करत असतो. मी कचाकच घोडे लावीन बरं का,
आज बीडमध्ये सर्व पक्षाचे आमदार, खासदार, सर्व जाती धर्माचे लोक सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी बीडमधील मोर्चामध्ये सहभागी झाले. आज हजारोंच्या संख्येने बीडमध्ये लोक आले होते. त्यावेळेस अनेक लोकांनी आपली प्रतिक्रिया दिली. जितेंद्र आव्हाड, सुरेश धस, संभाजीराजे, संदीप क्षीरसागर, Deepak kedar आणि मनोज जरांगे पाटील. आज मनोज जरांगे पाटील यांनी बीडमध्ये आलेल्या नवीन एस पीचं कौतुक केलं आणि आज त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती एकही भाष्य केलेलं नाही, कारण की हा लढा राजकीय लढा नाही, हा फक्त संतोष देशमुख अण्णा यांना न्याय मिळवण्यासाठी लढा आहे. आज जरांगे पाटील मोजक्या आणि कमी शब्दातच बोलले, पण बोलताना असा बोलले, जे कोणी मराठ्यांच्या नादी लागल त्यांना आता कचका दाखवल्याशिवाय राहणार नाही. शिवाय ते हे देखील म्हणाले, वीस दिवस झाले आरोपीचे कॉल डिटेल्स या सरकारला निघत नाही आणि दुसरीकडे एखाद्या पोरांनी स्टेटसवरतून मेसेज केला किंवा कमेंट केली तर त्या पोराचा पत्ता लगेच एका दिवसात मिळतो. हा नेमकं जरांगे पाटील बीडच्या मोर्चामध्ये काय म्हणाले?
घोडे लावित होतो मी कचाकच. मी मोजीत फिजीत नसतो आणि मी काय समजित बी नाही यांना. मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही, मग तो किती जागीरदाराच्या अवलाद असू द्या. आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी एक याच्यात की तुम्ही नाव घेत नाहीत. मी काही जण म्हणले, काही जण म्हणले हो, लढत नाही, तुम्हाला काय माहिती रे मी लढतो का नाही? कुठं बायका काय घेता आणि कसल्या घेता आणि कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा? ते सुरेश धस अण्णाच एकटा काफी आहे ना सगळ्याला पकडायला. मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो, एवढंच बोलणार आहे मी, याच्या पुढचं बोलणार. जो आमदार, जो खासदार, जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल, मग तो भाजपचा असू द्या, नाही तर काँग्रेसचा असू द्या, नाही तर बेसरमाचा असू द्या, नाही तर शिवसेनेचा असू द्या, त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभं राहायचं.
मग तो कोणाचा असू द्या, आपलं वैयक्तिक जर काही असेल तर ते नंतर बघू. प्रकाश दादा सुद्धा बोलले, बोलले का नाही? संदीप भैया बोलले, परत ते विजय पंडित बी बोलले. आज गैरहजर आहेत का ना, पण समजा बोलले ना, पण बोलले ना, हे सांगतोय मी. खासदार बोलले. मग पक्षाचं कोणत्या पण असू द्या, मी जाहीरपणाने सांगतो तुम्हाला, त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना उभं राहायचं शिका. जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलते तोवर आपण त्याच्या बाजूने, आपल्या सोडून पक्षाच्या वाढायला लागले ते ढकलू. समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभं राहायचं. आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते, मला वाटतं पवार साहेब होते बोलते, ए ते कागदा फुगदा बाजूला ठेवा रे, मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही, लय घ्या पांगत बरं का. मग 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 काय थोबाड सुटलं कोणकडे सुटत असते. पवार साहेब बोलले नाही रे, आवड नाही रे पवार साहेब, आणि माया का पाठ नाही का काय का ते नाव बोलणारे ते बोलले. ते असं म्हणले, आरोपी अटक होस तर मागं सरकारणार नाही. सरकार तुमचं, मागं कुठं सरकार? सरकार तुमचं, सगळं लफडं तुमचं. ते आता नवीन एस पी आलं ते तर कचा कच लोकांना धरतं म्हणून बरं आहे. आयला लयच निभार लागलं दिसत, टंगडीला धरून उडी कचा कचा आणताय सगळं इकडं. माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी, त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो. सत्ताधारी पक्षाचे पण इथे, विरोधीचे पण इथे, राजे साक्षीला हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पाटील साहेब सुद्धा लयच मोठे हो का. तुम्ही एक काम करा, तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे जा, त्यांना म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नाव आहे ते पुऱ्यामध्ये टाका, टेन्शनच मिटलं राव. कशाला मोर्चा काढायचे? मोर्चाच कशाला काढायचे? विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा. या बीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी, जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा, विरोधी पक्षाचे, सत्ताधाऱ्याचे, आणि मुख्यमंत्री साहेबांकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नावं घेतले ते सगळे अटक करा. त्यांच्या मागचे हाका का काय म्हणते पण ती वेगळंच, ती धरा, हाकी नसली ती धरा, कोण काय असेल ते करा. आणि जाऊन दे साडेसात एकदाचे मधी काय आला ताण. आम्ही पठ्ठे तुमच्या मागे, तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही. संतोष भैयाच्या त्या लेकीच्या चेहऱ्याकडे बघा, इथं भाषण ठोकायला आलो आपण. त्या लेकराला दारात बाप दिसत नाही.
ते लेकरांनी बापाचं छत्र हरवलं. तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीवरून कोणी हात फिरायचा, तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला. तुमचे आमचे भाषण होत राहतील. तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावं लागेल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचं पसरलं पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा. आपण आपला जिल्हा सोडू, मागा सरकायचा नाही कोणी. आणखीन एक सल्ला, धाडशीपणा. हे आणखीन हल्ले करू शकते. आता वाट बघायची, कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर जशाला तसंच. आता इथून पुढं आता जशाला तस, आता जशाला तसं. हे किती दिवस धरतेत बघू, पकडी देत का नाहीत बघू. अरे आपण मराठे आहेत, मराठे. पाणीच पाजायचं यांना, सोडायचं नाही आता यांना. आता पाणी पाजायचं. आणि एकदा यावेळेस पट्ट्या बोलतो ना, करीत असतो, तुम्हाला माहिती आहे मग आपला काच का कसा जे बोलतो ना मग ते आपण करत असतो. आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही. आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्या, मुख्यमंत्र्याकडे जा, त्यांना सांगा हे उचलून टाका, कोण कोण येत ना हे धरा. हे सापडणं काय मोठी गोष्ट नाही. एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही, जनतेसमोर सवाल नाही. जर नाही धरलं मी कचाकच घोडेला येईन बरं का. तुमच्या पायाला हात लावून सांगतो, या लेकराचं तोंड नाही बघू शकत तुम्ही. तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे का सासरे नाहीत आमचे. आमचं लेकरू गेलं, आमच्या आईच्या कंबळाचं कुंकू पुसलंय, त्या लेकराचं तोंड सुद्धा बघू वाटत नाही. कोणताही मराठ्याचा नेता, ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजूने उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठराखण करून, संरक्षण करून त्याच्या पाठीशी खंबीर उभं राहायचं. उपकार विसरायचे नाही. पण पुढच्या काळात सावध राहा, आरोपी सापडणं काय लय मोठी गोष्ट नाही. अरे आमची तर अशी फजिती केली, आमचे फुलं टाकणारे लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल केले. आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत, काय केलं तर कमेंट टाकली, कमेंट बोलला असेल काही, आणि तुम्हाला खून केलेले आरोपी सापडत नाही. ही किती मोठी गोष्ट, ही किती मोठी गोष्ट आहे. साधे एकशे सात सातचे पोरं सुद्धा, एकशे सात म्हणजे सहज विषय, एकशे चोपन्नच्या नोटीसवाले सुद्धा नेऊन बसवले, तुम्हाला आरोपी सापडत नाही. सरकार आलंय, सरकार गोरगरिबांना न्याय देणार का नाही? संतोष भायाचा हत्या झाली, परभणीचं प्रकरण झालं, राजगुरुनगरला झालंय, त्याच्यानंतर उरणमध्ये झालंय, काल धाराशिवमध्ये झालंय. अंबडमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली, तरीही ते रॅकेट पकडलं जात नाहीये. परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं, मला सत्तेचं पाठबळ आहे, मला कोणी अटक करू शकत नाही, मी या पोरीला घरात घुसून उचलून नेणार, असा आरोपी म्हणतोय. मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन, अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असला तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे.
गर्दी होत असते, आपण सहकार्य करायचंय समोरच्या बाजूला.
जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत हा न्यायासाठी आलेल्याचा जनसागर दिसतोय.
ए शांत राहा, ए राजा हो, शांत राहा. ए आपण संतोष देशमुखला न्याय द्यायला आलोय. हा राजकीय मुद्दा नाही, सामाजिक मुद्दा आहे, देशाचा मुद्दा आहे. आज जो काही बीड मध्ये माज आलेला आहे, काही जणांना तो माज उतरायला इथं आलेलो आहे. अनेक वर्षापासून यांचा माज होता, हा माज उतरवण्यासाठी इथं आलेलो आहे. हा निळा फकड्या, हा पॅन्थर, बाबासाहेबाचा छावा संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय थांबणार नाही.
दोन खुर्च्या.
मी का आलो इथं? तुम्ही ऐका, शांत राहा. मी या ठिकाणी यासाठी आलोय की यानंतर महाराष्ट्रामध्ये बौद्ध आणि मराठा एकत्र येऊन या महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुखला न्याय देण्यासाठी आलोय. तुम्हाला ही घटना माहित आहे का? ही घटना तुम्हाला माहित आहे का? आम्हाला सांगितलं जातं दोन समाजातला तेढ आहे. कुणी म्हणतं वंजाऱ्याचं भांडण आहे, कुणी म्हणतं मराठ्याचं भांडण आहे. हे भांडण वंजारा मराठ्याचं नाही. आमचा संतोष देशमुख ज्याला वाचवायला गेला होता तो माझा भाऊ बौद्ध समाजाचा अशोक सोनवणे होता. तो बौद्ध समाजाच्या तरुणाला वाचवायला गेला आणि त्याला वाचवायला गेला म्हणून जीव दिला. मी आज या ठिकाणाहून ठणकावून सांगतोय, संतोष देशमुखला माझ्या भावाला वाचवण्यासाठी जीव गमावला. तुझ्या पाठीशी महाराष्ट्रातला भीमाचा छावा आणि लेकरं उभा राहिल्याशिवाय राहणार नाहीत, हा इशारा देतोय. बाकी काय वाल्मिक कराड काय दावती ब्रह्म गेला काय?
त्या आईला गल्लीमधलं चिरकुट गुन्हेगार, त्याला विधान भवनात त्याचं नाव काय घेते, त्याची एवढी लायकी आहे का? अरे तुम्हाला तुम्हाला सापडत नसल देवेंद्र फडणवीस, एकदा सांगा मला सापडत नाही, मी सापडून आणतो, हा फाकड्या सापडून आणतो. इथं छत्रपती संभाजी राजे बसलेत, मनोज दादा बसलाय, सुरेश धस अण्णा बसलेत, संदीपराव बसलेत. अरे एकदा सांगा, आम्ही धरून आणतो, आम्हाला सांगा. आईला दावती ब्रह्मणी त्याला वाल्मिक कराड वाल्मिक कराड, अरे उचला याचं बिराड, आता बस झालं. ए थांब रे बाबा, मला दोनच मिनिटं दिले तर, मला दोनच मिनिटं दिले तर, पण माझ्या हातात माईक आल्यावर मी काय सोडित नसतोय. मला दुःख वाटतंय या ठिकाणी परभणीची घटना बघा, संविधान वाचवायला गेलेल्या सोमनाथ सूर्यवंशीला मारलं. देवेंद्र फडणवीस गप्प आहेत. देवेंद्र फडणवीस कुणाला भेटायला आले का? ना ते दलिताला भेटतात ना मराठ्यांना भेटतात. काय झालं आमच्या संतोष देशमुखच्या लेकराला येऊन भेटायला? देवेंद्र फडणवीस, तुम्हाला लाज वाटते का? तुम्हाला लाज वाटते का बहुजनांची? हा प्रश्न मी विचारतोय. प्रोटोकॉल आडवा येतो का इगो आडवा येतो? आणि म्हणून हे माझा बाबासाहेबांचा फोटो घेऊन हा वाघ आलाय, उभा राहा, हे उभा राहा, फोटो दाखवा. संतोष देशमुख एकटा नाही, संतोष देशमुख एकटा नाही, समग्र बाबासाहेबांची चळवळ त्याच्या पाठीशी आहे आणि त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे, संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना अटक झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे. आमच्या अंजलीताई दमानी यांनी सांगितलं, हे अंजलीताई दमानी यांनी सांगितलं तीन जणांची हत्या झाली म्हणे, आता त्याचा तपास झाला पाहिजे. मला तर वाटतं त्या वाल्मिक कराडकडं, वाल्मिक कराडकडं त्या धनंजय मुंडेचं यांचं गबाडलंय मोठे, त्याला यांनीच लपवलं असन बाबा, येऊ घातला तर आपलं काही खरं नाही. त्याच्यामुळे या बीड जिल्ह्यात दलितांवरती हल्ले यांनी केले, आदिवासींवरती हल्ले यांनी केले, पारध्यांवरती हल्ले यांनी केले. परवा दिवशी परळीमध्ये विकास जोगदंडचं हत्याकांड विजापूरच्या कर्नाटकमध्ये नेऊन केलं, ब्र शब्द काढला नाही, त्याच्या घरी जाऊन कुणी भेटलं नाही. आणि म्हणून जोपर्यंत संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही आता थांबणार नाहीत. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि जाहीर पाठिंबा देऊन थांबतो.